नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 डिसेंबरला आलेले आहे दत्तजयंती. तर या निमित्ताने आपण अनेक सेवा करत असतो. खूप महत्त्वाचा असा हा दिवस असतो आणि या दत्तजयंतीनिमित्त तुम्हाला ज्या काही सेवा करणं शक्य होतील तर त्या सेवा अवश्य या काळामध्ये करा. या काळात केलेल्या सेवेचे फळ आपल्याला नक्कीच मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसे, त्यासोबतच कधी करावे, तसेच अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी, नियम काय आहे, उद्यापन आपण कसे करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. गुरुचरित्र पारायण कसे करायचे तर बघा, तुम्हाला जास्त जमत नसेल तर दत्तजयंतीपर्यंत 7 दिवसांचे 3 पारायण देखील तुम्ही करू शकता. म्हणजे 7-7 दिवसांचे 3 पारायण तुम्ही करू शकता किंवा एकच पारायण करायचं असेल तर तेही तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी पारायणाची सांगता येईल, शेवटचा दिवस येईल अशा पद्धतीने पारायण करावे किंवा तुम्ही 5, 7 तर याप्रमाणे देखील दत्तजयंतीपर्यंत पारायण करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पारायण करू शकता. त्यानंतर हे पारायण स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतं. गुरुचरित्र पारायण करताना ज्यांना जमिनीवर बसून जास्त वेळ जमत नसेल तर खुर्चीवर बसून देखील तुम्ही पारायण करू शकता. फक्त गादी किंवा सोफ्यावर बसू नये, त्यासोबतच झोपू देखील नये. त्यानंतर या दिवसामध्ये मांसाहार आपल्याला करायचा नाही, घरामध्ये पण करू नका आणि तुम्ही स्वतःही करू नका. 7 दिवस आपल्याला पर अन्न वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचे आहे. जमिनीवर चटई टाकून आपल्याला झोपायचं आहे. गादी किंवा बेडवर झोपू नये. त्यानंतर पूजा मांडणी कशी करावी, तुम्हाला जागा कमी असेल घरामध्ये तर तुम्ही देवघरासमोर देखील पूजा मांडणी करू शकता. तर पूजा मांडणी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची आहे. जागा असेल तर इतर ठिकाणीही तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तर ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहे तर त्या दिवशी संकल्प करावा आणि त्यानंतर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करावी. त्यासोबतच गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही जर 7 दिवस अखंड दिवा ठेवला तर अतिउत्तम, पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जेवढा वेळ पारायण करणार तर तेवढा वेळ तरी दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. तसेच धूपदीप देखील लावावे, अगरबत्तीही लावायची आणि त्याची रक्षा, अगरबत्तीची रक्षा ही तशीच ठेवायची आहे. त्यानंतर पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती पिवळं वस्त्र टाकायचं आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर यापैकी जे काही असेल ते आपल्याला या पाटावरती ठेवायचं आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा तुम्ही हा तेलाचा किंवा तुपाचा देखील लावू शकता. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला आपल्याला घंटी ठेवायची आहे आणि उजव्या हाताला शंख असेल तर तो ठेवा. आणि रोज पूजा करत असताना नैवेद्य आपल्याला काहीतरी ठेवायचा आहे. तर काहीतरी गोडाचा किंवा एखादं फळ ठेवलं तरीही चालेल, अगदी खडीसाखर ठेवली तरीही चालेल. त्यानंतर चौरंगावर जागा असेल तर तिथेच आपला ग्रंथही आपल्याला ठेवायचा आहे.
तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला जो आपण फोटो ठेवणार आहे तर तो फोटो पुसून घ्यायचा आहे. त्यासोबतच ग्रंथ देखील, ग्रंथाचा पहिला पेज वरच्या बाजूने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रंथाला आणि फोटोला देखील अष्टगंध लावून फुलं अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि रोज आपल्याला फुलं बदलायचे आहे, धूपदीप लावायचे आहे. धूपदीपांनी आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि आपले रोजचे अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. 7 दिवसाचे पारायण असेल तर रोज किती अध्याय वाचायचे तर हे गुरुचरित्राच्या सुरुवातीलाच दिलेले आहे आणि त्याप्रमाणेच वाचावे. तर 7व्या दिवशी उद्यापन येते, तर उद्यापनाच्या दिवशी सर्व त्या दिवसाचे अध्याय वाचून घ्यावे आणि उद्यापनाच्या दिवशी वरण भात भाजी पोळी काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि भाजी ही घेवड्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर या दिवशी घेवड्याच्या भाजीचा मान असतो. तर या दिवशी एखादं जोडपं मिळालं तर त्या जोडप्याला जेवायला अवश्य घरी बोलवायचं आहे आणि त्यांना जेवू घालायचं आहे. त्यासोबतच त्यांना वस्त्र देखील द्यायचे आहे. किंवा नाही मिळालं तर काय करायचं, तर बघा या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी 3 नैवेद्य दाखवले जाते. तर काय करायचं आहे, घरातील व्यक्तींनी जेवण करताना थोडं थोडं त्यातलं घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर जोडपं मिळालं नाही तर थोडा थोडा शिदा आपल्याला काढायचा आहे, कोरडा शिदा, आणि तो तिथे म्हणजेच ज्या ठिकाणी आपण पूजा मांडली आहे तर त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि त्याची देखील पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच दिवशी आपल्याला दत्त मंदिर किंवा जिथे मंदिर जे तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन हा शिदा आपल्याला ठेवायचा आहे. यासोबतच तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणाही ठेवायची आहे किंवा तुम्ही गरिबांनाही हे धान्य देऊ शकता. तर असं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. त्यासोबतच रोज पारायण झाल्यानंतर आरती करायची आहे आणि जो नैवेद्य आहे तर तो दाखवायचा आहे आणि ग्रंथ व्यवस्थित आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर ग्रंथाला हात लावायचा नाही, म्हणजे एकदा ग्रंथ वाचन करून झाल्यानंतर आपल्याला ग्रंथाला परत हात लावायचा नाही किंवा उघडायचा देखील नाही. तर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा वाचन करणार तर तेव्हाच या ग्रंथाला हात लावायचा आहे. त्यानंतर या दिवसामध्ये मासिक धर्म आला तर तुम्हीच तर पारायण करण्याआधीच आपली जी तारीख असेल तर ती बघूनच पारायणाला सुरुवात करा. त्यासोबतच जर सुतक आलं तर तुम्ही शेजाऱ्यांना बोलवून त्यांच्याकडून तुम्ही पारायण करून घेऊ शकता आणि कोणी नाही भेटलं तर सुतक संपल्यानंतर हे सर्व उचलून घ्यायचं आहे आणि परत तुम्ही 7 दिवसांचं नवीन पारायण नवीनपासून सुरुवात करावी आणि क्षमा माफी मागून महाराजांना प्रार्थना करावी. त्यानंतर या 7 दिवसामध्ये काय खायचं तर बघा, सात्विक जेवण आपल्याला या 7 दिवसामध्ये घ्यायचं आहे. तर अवश्य तुम्ही दत्तजयंतीनिमित्त जे गुरुचरित्र पारायण करणार आहात तर ते या पद्धतीने करा. अगदी श्रद्धेने आणि मनापासून जर तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्याचे फळ हे नक्कीच मिळत असते. तर त्यामुळे तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनोभावे तुम्ही ही सेवा करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.